श्री क्षेत्र वडसिंग नागनाथ महाराज मंदिर गंगावे विटावे येथे होणार भव्य राष्ट्रीय धार्मिक महोत्सव नाथ संप्रदायाचे सिद्ध विभूती असलेले नवनाथांपैकी एक वडसिंग नागनाथ महाराज यांच्या पावनभूमीत श्री क्षेत्र गंगावे विटावे तालुका चांदवड नाशिक येथे पाच ऑगस्ट ते अकरा ऑगस्ट दोन हजार चोवीस रोजी भव्य दिव्य स्वरूपात विविध धार्मिक सोहळे पार पडणार असल्याचे आजच्या पत्रकार परिषदेत त्र्यंबकेश्वर येथील आनंद आखाड्याचे महंत श्री श्री एक हजार आठ श्री गणेशानंद महा सरस्वती, एतिल, हबब, महाराज सरस्वती पंचवटी येथील हबप महादा माधवदास महाराज राठी डॉक्टर प्रकाश कोल्हे यांनी जाहीर केले राष्ट्रीय पातळीवर होत असलेल्या वडसिंग नागनाथ मंदिरावर अकरा ऑगस्ट दोन हजार चोवीस रोजी साधू महंताच्या उपस्थितीत एकशे आठ कलशारोहण कार्यक्रम साधू महंत यांची भव्य मिरवणूक ब्रह्मांडीय ऊर्जा एकवटणारी शंखनाद करणाऱ्या एकशे एक लोकांचा समूह आपला कलाविष्कार दाखवणार आहेत सात दिवस सलग एकशे आठ कुंडी अतिरुद्र यज्ञ सोहळा तसेच सातही दिवस रोज सायंकाळी कीर्तन होणार आहेत शैव वैष्णव यांचा कुंभमेळा भरणार असल्याने न भूतो न भविष्यती असा आगळा वेगळा धार्मिक महोत्सव नाशिक जिल्ह्यात होत असून या कार्यक्रमाला येताना कुठल्याही प्रकारे अडचण येणार नाहीत अशी व्यवस्था नियोजन समितीने परिपूर्ण केली असून त्याचा भाविक भक्तांनी लाभ मिळवावा असे आजच्या पत्रकार परिषदेत जाहीर करण्यात आले येत्या पाच ऑगस्ट ते अकरा ऑगस्ट रोजी होऊ घातलेल्या वैश्विक धार्मिक सप्ताहात संबंध भारतभरातून साधू महंत आणि संत मंडळी येणार असल्याने हा आनंद आम्हा सर्वांसाठी स्वर्गाहून काही वेगळा नाहीत संकल्पित कार्यक्रमात सर्वांनी मनोभावे यावे

आपले दादासाहेब महाराज वास्कर देशनाथ महाराजांचे संत एकनाथ महाराजांचे वंश पुष्कर महाराज यांचे नामदेवरायांचे वंशजनाथ महाराज नामदास त्याचप्रमाणे जय गणेश महाराज भाग्य दे प्रमोद महाराज जगताप आधी आधी कीर्तनकारांची कीर्तन आहे शेवट गाडा आपल्या महाराजांकडे हा संपूर्ण कार्यक्रम आपले स्वामी सागरानचे भक्त परिवार आणि जनंद स्वामी भक्तप्रिवार यांच्या एकत्रित माध्यमातून त्यांच्या सहकार्यात नव्हत आहेत त्यामध्ये यज्ञाचार्य म्हणून त्या ठिकाणी कुलकर्णी गुरुजी आहेत आणि सचिन पाडेकर यांचे मार्गदर्शक या संपूर्ण कार्यक्रमाचे प्रणेते त्याला आशीर्वाद आपल्या आनंद खाड्याचे महंत श्री गणेशानंदी सरस्वती आणि महंत श्री गिरिजानंद सरस्वती हे त्याच्यामध्ये प्रेरणाला आहेत त्यांच्यापासून प्रेरणा घेऊन हा संपूर्ण विषय आणि हा मानवधन जे विकास मानवधन जी संस्था आहे राजकारण त्याचे जे संस्थापक आहेत प्रकाश ठाणे यांनी ह्या जबाबदारी चिल्ली आणि सोबत सर्व मंडळी या कामाकरता सहभागी आहे सर्व ग्रामस्थ परिसरात सर्व मंडळी आणि सर्व भाविक म्हणून हा कार्यक्रम मोठ्या प्रमाणात होणार आहे दिनांक पाच ऑगस्टपासून ते अकरा ऑगस्टपर्यंत हा कार्यक्रम दुसरावर आहे हे वटसिद्ध नागनाथांचं नृत्य प्राचीन प्रसिद्ध आहे आणि नाथ नाथसंप्रदायापर्यंत असणाऱ्या वटसिद्ध नागनाथांचं हे स्थान तेव्हा एक मोठा किंबहुना आहे <laughs> हा कार्यक्रम मोठ्या प्रमाणात भारतभर त्याचं कसं स्वरूप राहील या स्वरूपासाठी मी फुले स्वराच्या संकल्पनेतून सर्व साधू संतांचे आशीर्वाद आहे विश्वविक्रमात नोंद होणारा अति भव्य आणि अति उंच असा विश्वाचा तिथे स्थापना एक मानस आहे तोही संकल्प त्या दिवशी यज्ञाच्या पूर्णामुळे मिळताना सगळं संकल्प असल्याच्या जागेचं भूमिपूजन आणि त्यात विश्वाच्या वास्तूचं स्वरूप तिथे मांडल्या जाईल सांगितल्या जाईल आणि ते पूर्ण भारतभर फक्त त्रिशुळच का असावा त्रिशुळामध्ये ब्रह्मा विष्णू नाही स्वरूप आहे आणि हे स्वरूप जागृत स्वरूप आहे ते स्वरूप समाजापर्यंत जावं देशवासियापर्यंत जावं जगापर्यंत जावं हा एक सरांचा मानस आहे आणि तो माणस या निमित्ताने सर्व चालू संत संपन्न होणार आहे समितीच्या माध्यमातून आजची ही पत्र परिषद आणि या पत्र परिषदेच्या माध्यमातून आव्हान करतो सर्वांनीच या कार्यक्रमाला उपस्थित राहून प्रभाव वाढवावी आणि धर्म कार्य खूप मोठ्या प्रमाणामध्ये होणारा हा धर्म सेवेचा कार्यक्रम जागृत स्वरूपाचा कार्यक्रम हा सर्वांनी आशीर्वाचनाचा कार्यक्रम सर्वांनी लाभ घ्यावा आणि तो लाभ सर्वांपर्यंत पोहोचावा म्हणून सर्व साधू उपस्थित राहिलेला आहे आपणही सर्व उपस्थित राहावं असं या पत्रकार माध्यमातून मी आव्हान करतो हरिओ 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 या अनुषंगाने एकात्मक करता एक महायज्ञ होतो आहे मला असं वाटतं की या महायज्ञातून सर्वांना सतस बुद्धी सत्संग विवेक देखील कागृत आणि त्यांच्या स्वतःमध्ये त्यांच्या कुटुंबामध्ये आपल्या गावामध्ये दे, आपल्या देशामध्ये आणि देशामध्ये दे, वैश्विक शांती निर्माण होईल या हेतूने हा सोहळा आहे या सोळेचे विशेष म्हणजे यज्ञासाठी जो काही मंडप मंडप आहे तो पूर्ण की पूर्णतः लाकडी स्वरूपात आहे त्यात कोणत्याही प्रकारे धातूचं पुढंही मंत्र वापरलं नाही म्हणजे धातुगिरी हा मंडप आहे त्याचबरोबर जो सभामंडप आहे विविध प्रवर्धन किंवा कीर्तन सेवा ती घडणार आहे त्यासाठी जो काही मंडप आहे तो सुद्धा वाटप्रूप आहे त्यामुळे येणाऱ्या भाविकांची गैरसोय होणार नाही अशी काळजी घेतली आहे आणि हा कार्यक्रम दररोज पाच तारीख ते अकरा तारीखमध्ये संपन्न होत असताना अंदाजे संसदारोपणे दहा ते पंधरा हजार दररोज लोकसंख्या असेल आणि सर्वात सुट्टी गुणाव ते सोळा या आ, त्या सोळ्याच्या दिवशी भोविरवणुकीचे आयोजन करण्यात आले त्या मिरवणुकीचं पण मिरवणुकीचा आहे एकशे आठ दिवसांची एकशे आठ दिवसांची भूमी मिरवणूक भोविरवणूक आहे त्यामध्ये एक शंकनाथ शंकनाथ साठी संशे आठ पेक्षा जास्त लोक त्यामध्ये सहभाग होणार आहेत असा हा भव्य भविरवणुकीचं स्वरूप असणार आहे आणि यामध्ये विशेष इथे गोष्ट जी आहे आता ऑगस्टला आपल्या संबंध भारतातले मंत संत साधू हे येणार असल्या आता दोन हजार सत्तरचा रूप आलेला कुंभ त्याची एक सुरुवात असून घेऊया मिनी कुंभ मिळाली आहे किंवा पितृ दोष आहे नाना प्रकारचे प्रत्येक घरामध्ये काही नाही काही प्रॉब्लेम चालू आहे त्यासाठी एक आव्हान असणार आहे अति रुद्र स्वाकार एकशे महा मोठा यज्ञ या ठिकाणी गंगावे या गंगावे क्षेत्रामध्ये संपन्न होत आहे तरी सर्व नागरिकांना पंचक्रोशीतील नाशिक नगरीतील तसेच महाराष्ट्रभर नगरीतील सगळ्यांना आव्हान असेल की सगळ्यांनी यज्ञाला भरपूर भरपूर प्रतिसाद द्या धन्यवाद प्रेस मिस अपडेट